नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण दलिया, एकदम दलिया मसाला खिचडी बनवूया, एकदम पौष्टिक, भरपूर भाज्या टाकून आणि छान एकदम चविष्ट अशी रेसिपी. तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही आरामात ही दलिया मसाला खिचडी बनवू शकता. आणि चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. त्याला दलिया खिचडी बनवायची आहे, त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं. आपण 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, हिरवी मिरची कापून, हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक मोठा कांदा लांबट चॉप करून, 2 टोमॅटो बारीक कापून, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिंग आणि बटाटे. मी 1 वाटी दलिया घेतला आणि स्वच्छ धुतला आणि निथळत ठेवला, अर्धा तास झाले. आता हा आपण भाजून घेऊया. आणि या दलियाच्या खिचडीमध्ये तुम्ही वाटल्यास तुमच्या आवडीच्या ज्या आवडल्या त्या भाज्या टाकू शकता. गाजर टाकू शकता, शिमला मिरची टाकू शकता, काही पण टाकू शकता. चला तर आपण आता गॅसकडे वळूया. आपण कढईमध्ये तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये आता हा दलिया टाकूया आणि हा भाजून घेऊया छान. आपण पाणी पूर्ण निथळलेलं आहे त्याच्यामधनं आणि छान मीडियम गॅसवरती एकदम मस्त भाजून घ्यायचा आणि इतका छान लागतो मग तुम्ही जर छान भाजला तर खूपच खमंग लागते ही खिचडी. आणि न भाजता केला तर एवढी खास नाही लागत. करू शकता तुम्ही धुतल्याबरोबर पण, पण हा भाजून जर घेतला दलिया तर खूपच छान लागतो मग दलिया खिचडी. हे पूर्ण दलिया हा भाजून घेतला, परतून घ्यायचा 5 मिनिट. बघा भाजून घेतलं मी, आता गॅस बंद करते. छान एकदम खमंग भाजून घेतला आणि आता प्लेटमध्ये डिशमध्ये काढते याला. असं काढून घेतला आणि आता आपण फोडणी करूया. हा जरा जास्त होतो, मी याच्यामधला फक्त 1 वाटी घेणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि हा उरलेला जो आहे त्याचा मी वापर कशासाठीही करेल, गोड शिऱ्यासाठी किंवा कशासाठी. बघा मी कढई ठेवली, आता आधी मोहरी, मग जिरं, मग कांदा, कांदा छान परतून घ्यायचा. छान बारीक कापलेला आहे कांदा आणि तो छान गुलाबी रंगावर होऊ द्यायचा, एकदम मऊ होऊ द्यायचा फक्त, जास्त गुलाबी पण नाही. आणि आता कढीपत्ता, कढीपत्ता नंतर मी का टाकला की अंगावर तेल उडतं, आधी जर टाकला तर, म्हणून कांद्यासोबत टाकला. आणि आता हिरवी मिरची, हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
मिरच्या झाल्या आपल्या, आता टोमॅटो टाकायचे, थोडी कोथिंबीर टाकायची फोडणीमध्ये, हिंग टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आता बटाटे टाकायचे. संपूर्ण साहित्य छान परतून घ्यायचं. छान साहित्य परतून घ्यायचं. हळद टाकायची, हळद परतून घेते. थोडी साखर, हे सॉरी, मीठ टाकायचं. किंचित चवीसाठी साखर टाकायची, टेस्टसाठी. तुम्हाला स्किप करायची असल्यास तुम्ही स्किप करू शकता. आणि आता दलिया टाकायचा एक वाटी. हे बघा, 2 वाट्यांमधलं मी एकच वाटी घेतला आणि हा परतून घेते आता मी. गॅस कमी करते आणि आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. आता मी छान परतून घेतला हा. एक वाटी दलियाला आपल्याला 4 वाट्या पाणी टाकायचं आहे. आता आपण हा कुकरमध्ये काढून घेऊया. मीठ आपण संपूर्ण साहित्य टाकलेलंच आहे. गॅस बंद करते आणि कुकरमध्ये काढून घेते. एक सिक्रेट आहे आपला मसाला, दलियाची मसाला खिचडीचा. आपण हा मॅजिक मॅगी मसाला, मॅजिक हे मॅगी मसाला हे एक पूर्ण पाऊच टाकत आहोत त्याच्यामध्ये, कारण हे मॅगी मसाल्याचं खूप असं जादूसारखा टेस्टमध्ये फरक पडतो, म्हणूनच त्याचं नाव मॅजिक आहे. कारण संपूर्ण मसाले एकत्र करून हा मॅजिक मसाला बनवला जातो, मॅगी मॅजिक मसाला तो आपण टाकलेला आहे. आणि थोडा गोडा मसाला टाकूया.
आणि एवढा थोडा गोडा मसाला टाकते, आणखी थोडा टाकते, कारण गोड्या मसाल्याने या मसाला खिचडीला खूप छान चव येते. बघा एवढा टाकला मी आणि मीठ आपण टाकलेलंच आहे. आता मिक्स करून घेते आणि याला एक उकडी आल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावूया. कोथिंबीर टाकते थोडी. आणि उकडी आली आपल्या याला. आता उलथन्यानी एकदा उलथून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि कुकरचं कमी गॅस करून कुकरचं झाकण लावूया, कारण पाणी बाहेर येऊ शकतं, जास्त पाणी असतं दलियामध्ये, त्याच्यामुळे कमी कधी पण कुकर कमी करून पहिली शिट्टी होऊ द्यायची. आता आपण याच्या 4-5 शिट्ट्या होऊ देऊया. हा आपला दलिया झाला का बघूया आपण कसं झाला ते. शिट्टी हवा निघालेली आहे, आपल्या कुकरमधली हवा गेलेली आहे. आणि आता आपण दलिया बघूया. वाव, खूप छान सुगंध येत आहे. आणि मी आता याला मिक्स करून घेते. बघा, तुम्हाला याच्यापेक्षा घट्ट लागत असेल तर घट्ट करू शकता, पातळ लागत असेल तर वरून गरम पाणी टाकायचं आणि एक उकडी आणायची. बघा किती छान झाला, एकदम परफेक्ट. आणि सुगंध तर असा येत आहे एकदम अफलातून. आता आपण सर्व करूया आपला दलिया. कसा सर्व करायचा ते पण मी तुम्हाला सांगते. हे बघा, गरमागरम दलिया सर्व करते मी. खूपच सुंदर आणि छान झाला आपला दलिया, गरमागरम दलिया. बघा, छान सर्व करायचा. आणि तुम्ही याच्यासोबत कोशिंबिरी करू शकता किंवा फक्त दही देऊ शकता. मी असंच दही टाकणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही लिंबू घेऊ शकता याच्यासोबत किंवा कैरीसोबत खाऊ शकता, आता उन्हाळा आहे तर. आणि आता थोडीशी शेव पेरूया. आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. वाव, बघा माझ्या तर तोंडाला पाणी सुटत आहे दलिया बघून. एकदम बेस्ट A1 दलिया तयार. बघा आता किती छान झाला हा, एकदम म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त हे बघा. आता आपण टेस्ट करूया. बघा झाला आपला पौष्टिक एकदम टेस्टी दलिया तयार.
आणि आता तुम्हाला संध्याकाळच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल किंवा दुपारच्या जेवणाला पण हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही मसाला दलिया खिचडी बनवू शकता आणि सकाळी ब्रेकफास्टला पण करू शकता. आणि मसाला तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही गोडा मसाला टाका किंवा नका टाकू, पण आपला जो सिक्रेट मसाला आहे तो आवर्जून टाका. अरे इतकी छान टेस्ट येते दलियाची. आणि भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्या पण टाकू शकता. चला तर मग माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एक लक्षात ठेवा, लाईक करण्याला खूप कमी वेळ लागतो, आवर्जून लाईक करत जा आणि संपूर्ण व्हिडिओ बघत जा. धन्यवाद.